पालकांनी हा व्हिडिओ आपलं डोकं आणि विवेक जागेवर ठेवून पाहावा, कारण या व्हिडिओमधून आम्ही काही महत्त्वाची माहिती जी आपल्या पाल्याबद्दल आपल्याला आवश्यक असू शकते ती शेअर करतो आहे. आत्तापर्यंत आम्ही ऐकलं होतं की शिक्षण क्षेत्र हे प्रशासकीय स्तरावर खूप बरबटलेलं आहे, भ्रष्टाचारानं वेढून गेलेलं आहे. परंतु आता याच भ्रष्टाचारात शाळासुद्धा सहभागी होत आहेत. पालकांचा गुणवत्तेविषयक त्यांच्या मनातली मानसिकता आणि त्याची कमजोरी हेरून आता शाळांनीही पालकांसाठी भ्रष्टाचाराचे काही सापळे लावलेत असं या ठिकाणी दिसून येत आहे आणि अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवते. म्हणूनच हा व्हिडिओ नक्कीच आपण व्यवस्थित शेवटपर्यंत पहा आणि BBC Kaij Live हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्यापर्यंत सत्य आणि वास्तव जे जे आमच्या हाती लागेल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात BBC Kaij Live. हो, आत्तापर्यंत भ्रष्टाचाराचा जर आलेख पाहिला तर शिक्षण क्षेत्रानं अतिशय आपल्या मर्यादा किंवा आपली उंची मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारात गाठलेली आहे. कारण मी तसंच आहे, कारण शिक्षण क्षेत्रात असलेले शिक्षक आणि प्राध्यापक आपले कामं व्हावे म्हणून मग ती कार्यालयीन स्तरावरची कोणतीही कामं असोत किंवा प्रशासकीय स्तरावरची, त्यासाठी भ्रष्टाचाराला मदत करतात आणि घेणारे आणि देणारे दोघेही खुश असल्यामुळं शिक्षण क्षेत्रातला भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. खरं तर तो वेगळा विषय, त्यावर आपण नंतर चर्चा करू, पण आजची चर्चा आपण करत आहोत ती शाळा स्तरावर आता पालक आणि विद्यार्थ्याकडूनही कशा प्रकारे लूट केली जाते याबद्दल आहे. विषय आहे दहावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा. दहावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना खरं तर आता वेगवेगळ्या प्रकारची आमिषं दाखवली जातात. नियम असा आहे की वार्षिक परीक्षा दिल्यानंतर विद्यार्थ्याचे गुणपत्रक येतात, त्यांना जेवढे मार्क्स पडले ते त्यांना मिळतात. मात्र शासनानं एक विद्यार्थ्यासाठी खास करून जे खेळाडू आहेत, ज्यांनी संगीत क्षेत्रात चांगल्या प्रकारे बोर्डाच्या नियमानुसार जे विद्यार्थी खेळात किंवा संगीत किंवा इतर चित्रकला या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवतात आणि त्यांना त्यांची सर्टिफिकेट त्यांच्याकडे जर असतील, ते बी अधिकृत संस्थेनं दिलेले असतील, तर त्यांच्यासाठी काही टक्के मार्क्स बोर्ड हे त्यांच्या पडणाऱ्या मार्क्समध्ये ॲडिशन करून देतं. अर्थात बोर्डाची परीक्षा विद्यार्थ्यांना दिल्यानंतर असे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना बोर्डाकडे सादर करावे लागतात. त्यानंतर बोर्ड त्याचे काही जे मार्क्स त्यांनी ठरवून दिलेले आहेत त्यानुसार ते गुणदान या विद्यार्थ्यासाठी करतं.
पण हीच कमजोरी आता पालकांची हेरून खरं तर या मार्क्सचा फार विद्यार्थ्यांना फायदा होतो असं अजिबात नाही, कारण सध्या कुठलीही अशी प्रणाली ही मार्क्सवर 10वी आणि 12वीच्या अजिबात नाही आहे. कारण प्रत्येक परीक्षेसाठी पुढच्या किंवा नोकरीविषयक असेल किंवा इतर क्षेत्रासाठी आता CET नावाची किंवा कॉमन एंट्रन्स टेस्ट घेतली जाते. त्यामुळं या बोर्डाच्या परीक्षेचा फार परिणाम होतो असं काही नाही किंवा लाभ होतो असंही काही नाही. हे कशासाठी उपयोगी होते? मध्यंतरीच्या काळात शाहू महाविद्यालयाने एक वेगळी प्रणाली केली होती. आता ते आपल्याला माहिती आहे कशी केली होती की अधिक पर्सेंटेज असेल तर शाहूला नंबर लागतो. एक पालकांचं एक वेगळं चुकीचं किंवा वेडेपणाचं स्वप्न होतं मी असं म्हणेन, कारण त्याचा काही उपयोग होत नव्हता. पण शाहू महाविद्यालयानं कुणाला ॲडमिशन द्यायचं याची टक्केवारीवर केली होती. आता हळूहळू तो पोलखोल होईल शाहू महाविद्यालयाचा, तो पूर्ण होईल तेव्हा पालकांना कळेल, आजपर्यंतच्या पालकांना, की आपण खरोखर किती गमावले ते. थोड्याफार विद्यार्थ्यांचा फायदा झाला असेल, आम्ही नाही म्हणत नाही, पण त्याच्या नावाखाली इतर समजा 10 विद्यार्थ्याच्या नावाखाली 100 विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी आपलं आर्थिक नुकसान करून घेतलेलं आहे लातूर पॅटर्नवर, हे कधीच विसरता येत नाही. जाऊ द्या ते बाजूला. माझा मुद्दा असा आहे आजचा खास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा, केज शहर आणि तालुक्यात आणि या परिसरात, मग बीड जिल्ह्यात असेल, आता शाळांनी विद्यार्थ्यांना काही आमिष दाखवलेत म्हणे. आमच्याकडे याची पक्की माहितीसुद्धा मिळाली. काही शाळांनी विद्यार्थ्याला सांगितलं की तुम्ही जर अमुक अमुक पैसे भरले तर तुम्हाला 2% 3% मार्क्स बोर्डाकडून ॲडिशन करून मिळतील. आता मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे हे मार्क्स कुणाला पडू शकतात, तर ज्यांच्याकडं खेळाचं जिल्हास्तरीय राज्यस्तरीय प्रमाणपत्र असेल, जे प्रत्यक्ष खेळलेले आहेत आणि त्यांना अधिकृतपणे शासनानं ते प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना याचे मार्क्स मिळतात. किंवा एखादा संगीत विशारद असेल, त्या क्षेत्रातली परीक्षा उच्च परीक्षा पास झालेला असेल, त्यांनाही ते त्या त्या प्रमाणात मिळू शकले जसं बोर्डानं नियम ठरवलेत. किंवा चित्रकलेत काही परीक्षा पास झालेल्या विद्यार्थ्यांना हे मार्क्स मिळू शकतात अधिकचे. परंतु आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही आव्हान करतोय प्रशासनाला, आम्ही आव्हान करतोय सगळ्या प्रसिद्धी माध्यमाला, आम्ही आव्हान करतोय सगळ्या पालकांना आणि शिक्षणप्रेमींना की आता शाळांनी केजमध्ये मिळालेल्या माहितीनुसार काही शाळा विद्यार्थ्याकडून 3500, काही शाळा 4000, तर काही शाळा 7000पर्यंत आणि काही शाळा अजिबात पैसे घेत नाही आहेत किंवा त्यांनी हे विद्यार्थ्यांना सांगितलेले बी नाही अशी बी माहिती मिळते. आता हे आपल्याला माहिती घेतल्यानंतर आम्ही हे सगळी माहिती उघड करू की कोणत्या शाळा ते त्यांच्या नावासहित उघड करू, परंतु आता मिळालेल्या माहितीनुसार ही सगळी यंत्रणा काम करते. आता आमचं म्हणणं आहे की जर त्या विद्यार्थ्याला फक्त प्रमाणपत्र खरोखर त्यानं परीक्षा दिल्यानंतर किंवा चित्रकलेच्या परीक्षा दिल्यानंतर किंवा खेळाचे प्रत्यक्ष प्रमाणपत्र स्वतः सहभाग झाल्यानंतर मिळणार आहेत. तर मग हे पैसे घेऊन प्रमाणपत्र नेमकं कोण देतं आहे, असं कोणतं रॅकेट काम करतं आहे, याचा शोध घेणं आता आम्हा सर्वांसाठी एक आव्हान आहे आणि घ्यावा लागेल. याची चौकशी करावी लागेल की विद्यार्थ्याकडून हे पैसे घेतले कशासाठी जातात. जे काही शाळा पैसे मागतायत विद्यार्थ्यांना, तुम्हाला असे 2% 3% मार्क्स ॲडिशन करून मिळतील म्हणून, आम्हाला ते शोधून काढावं लागेल. आणि एखादं मोठं रॅकेट याच्यामध्ये काम करतंय का केज तालुका बीड जिल्ह्यामध्ये खास करून, आणि असेल तर कदाचित राज्यस्तरावर असं रॅकेट काम करतंय का, बोर्डातले लोक काही सहभागी आहेत का की तुम्ही फक्त प्रमाणपत्र आणा आणि आम्ही लगेच तुम्हाला हे मार्क्स देऊ शकतो. कदाचित हिस्सेवारी टक्केवारीवर काही रॅकेट काम करतंय का हे शोधणं आता आम्हा सर्वापुढं आव्हान आहे आणि ते करावं लागेल. कारण सध्या तरी ज्या विद्यार्थ्याकडून असे पैसे घेतले जातात त्या विद्यार्थ्यांना ते मार्क्स मिळतात का, खरोखर मिळत असतील तर कोणत्या चुकीच्या पद्धतीने मिळतात, हे सर्व आता शोधावं लागेल. कारण सध्या शाळांची अवस्था खूप दयनीय आहे. एकतर परीक्षेतले गैरप्रकार विचारायचं काम नाही, त्यामुळं पर्सेंटेज वाढतात. आम्ही पालकांना मागेही आव्हान केलं होतं, तुमचा मुलगा जर परीक्षा देऊन आला तर त्याच दिवशी लगेच त्याला 1 तास वाटलंच तर मध्ये 2 तास ब्रेक देऊ आपण, लगेच त्याची परीक्षा घेऊ आमच्या मनावर, आम्ही काढू पेपर. आम्ही खात्री देतो 10% तुमचा मुलगा किमान म्हणायलो मी, किमान 10% मायनस झाला पाहिजे, किमान 10%. कारण सध्याच्या परीक्षा प्रणालीत जे गैरप्रकार चालतात त्याच्यामुळे तुमची मुलं 10-10% आहे त्यांच्या गुणवत्तेपेक्षा. समजा तुमचा मुलाचे 80% तयारी असेल त्याला 90% पडतायत, समजा त्याची 85% तयारी असेल त्याला 95, 97, 98 पुढची टक्केवारी पडते. हे आम्ही अगदी अनुभवातून आणि खात्रीने सांगतो. ज्यांना आम्हाला आव्हान करायचं असेल त्या पालकांनी विद्यार्थ्यांनी आम्हाला आव्हान करावं, त्यांच्यासाठी आम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये वेगळे पेपर काढून ठेवू आणि त्यांनी तेवढे गुण घेऊन दाखवावेत. पेपर आम्ही काढणार, पेपर आम्ही तपासणार. नक्की खात्री देतो की ही परीक्षा प्रणाली अशा प्रकारे चुकीच्या मार्गावर, आणि त्यात पुन्हा आता अशा प्रकारे चुकीच्या आमिष दाखवून जर शाळा त्यांना पर्सेंटेज देण्याचं या ठिकाणी आमिष दाखवत असतील आणि त्यांच्याकडून 3500, 4000, काही शाळा 7000 एवढी शुल्क आकारत असतील तर आता आम्हाला जागं व्हावं लागेल आणि हे शोधावं लागेल की नेमकं हे काय आहे. खरोखर या मुलांना मार्क्स पडतात का? जर दिले जात असतील, समजा होऊ शकतं दिले जात असतील, तर नेमकं कोणत्या आधारे दिले जातात हे चुकीच्या पद्धतीनं, अर्थात डुप्लिकेट प्रमाणपत्र देऊन जर त्यांना बोर्डाकडे देत असतील आणि बोर्डातला किंवा बोर्डही ते स्वीकारत असेल तर बोर्डातले असे कोणते लोक आहेत जे अशा प्रकारचं रॅकेट चालवण्यासाठी मदत करतात हे सुद्धा शोधावं लागेल, कारण हे गरजेचं आहे. आजपर्यंत अशा पद्धती चालू आहेत. आम्ही पुन्हा सांगतो, हे मार्क्स मिळतात परंतु कुणाला मिळतात? जे प्रत्यक्ष खेळलेले आहेत, प्रत्यक्ष तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर जे पार्टिसिपेट होतात खेळाडू, त्यांना नक्की मिळतात हे बोर्डाचे मार्क्स, कारण बोर्डानं गुणवंत विद्यार्थ्यांना किंवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अशा प्रकारची काही तजवीज केलेली आहे. किंवा चांगले चित्रकलेत चांगले असतील, इतर गुणांना, थोडक्यात इतर गुणांना, मग चित्रकला, संगीत, गायन या क्षेत्रांना त्यांना वाव देण्यासाठी असे गुण ठेवलेले आहेत, परंतु काहीच न करणाऱ्यासाठी नाही. समजून घ्या जरा. आज हेच शोधायचं आहे आम्हाला की नेमकं हे रॅकेट कुठं काम करतं आहे, कसं काम करतं आहे, हे प्रमाणपत्र कोण देतं आहे आणि ते प्रमाणपत्र बोर्ड कोणत्या आधारावर स्वीकारतं आहे, किंवा का मार्कच दिले जात नाहीत, फक्त विद्यार्थी आणि पालकांना आमिष दाखवलं जातं आहे. कारण विद्यार्थी बिचारे अनुकरणी असतात. जर वर्गातील इतर मुलांनी पैसे भरले की ते आपल्या आईवडिलांना अगदी पिछा पुरवतात आणि ते पैसे भरायलाच लावतात. आईवडिलांनाही काही माहीत नसतं, त्यांना वाटतं की बोर्डाकडून एवढे मार्क्स मिळणार आहेत म्हणल्यानंतर आपल्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये अशी आशा धरून ते ते फीस भरतात. आमची अपेक्षा आहे की या बाबतीत सखोल चौकशी व्हावी आणि ताबडतोब हे खरं काय आहे हे कळावं. कदाचित यामागं नेमकं काय आहे हे जोपर्यंत शिक्षण क्षेत्रात उघड होत नाही तोपर्यंत हा प्रचंड मोठा एक भ्रष्टाचार आहे असं आम्ही मानतो आहे. आणि म्हणून लवकरात लवकर संबंधित यंत्रणेनं, कदाचित शिक्षण अधिकाऱ्यांनाही आम्ही हे व्हिडिओ पाठवणार आहेत, बोर्डापर्यंत पोहोचवणार आहेत, त्यांनी कृपया याबाबतची चौकशी करावी आणि असे कुठे रॅकेट असतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, एवढीच मागणी या व्हिडिओद्वारे आज केली जाते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच आपण लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर BBC Kaij Live हे वास्तव आणि सत्य मांडणारं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.